नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Competitive Exams Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण वनरक्षक या पदासंदर्भात सर्व काही लेखी परीक्षेबाबत आणि फिजिकलबाबत सर्व माहिती मिळवणार आहोत. त्या माहितीचा अनुषंगाने आज काही syllabus मधील काही महत्त्वाचे मुद्दे आणि बुकलिस्ट बघणार आहोत. त्या बुकलिस्टमध्ये आपण विषयावाईज जर अभ्यास करायचा ठरवलं तर सामान्य ज्ञान हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्या महत्त्वाच्या विषयानुसार सामान्य ज्ञान या घटकामध्ये आपण पुढील घटक येतात हे बघत आहोत की सामान्य ज्ञान, महाराष्ट्र राज्याचा भूगोल व इतिहास, वन, पर्यावरण, हवामान, जैवविविधता, वन्य जीव, पर्यावरण संतुलन. म्हणजेच या सामान्य ज्ञान ह्या विषयाचा दृष्टिकोनाकडून बघितले तर आपणास असे लक्षात येईल की या ठिकाणी सामान्य ज्ञान हा घटक महत्त्वाचा आहे, कारण या घटकामध्ये आत्तापर्यंत आपण न बघितलेले किंवा आत्तापर्यंत आपल्याला सर्वांना असलेले नवीन घटक नवीन घटक कुठले तर पर्यावरण संतुलन, जैवविविधता आणि महाराष्ट्र राज्याचा इतिहास आणि वन आणि पर्यावरण. म्हणजेच हे जे घटक आहेत ते ह्या घटकांसाठी आपल्याला वेगवेगळ्या पुस्तकांच्या थ्रू अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जैवविविधता आणि वन्यजीवन पर्यावरण यासाठी व जैवविविधता आणि वन्यजीवन पर्यावरण या विषयासाठी बुकलिस्ट आपण बघत आहोत. जैवविविधता आणि पर्यावरण यासाठी तुषार घोरपडे सरांचं पर्यावरणासंबंधीचं जे M P S C U P S सीसाठी जे पूर्वपरीक्षेसाठी जे पुस्तक वापरतो ते पुस्तक या ठिकाणी गरजेचं आहे. कारण जरी मेगा भरती ही म्हणजे अतिशय मोठ्या जागेसाठी निघलेली असतील, नऊशे जागांसाठी ही वनरक्षकाची भरती निघलेली असेल तरी देखील या ठिकाणी कॉम्पिटिशन ही त्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहेत. कारण प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी एकाच विद्यार्थ्याला एकाच जिल्ह्यासाठी या ठिकाणी फॉर्म भरण्याची मुभा आहे. त्या अनुषंगाने आपणास प्रत्येक प्रश्न, प्रत्येक घटक, चार घटकांपैकी प्रत्येक घटक हा सिरियसली बघणं गरजेचं आहे. कारण त्या घटकाच्या अनुषंगाने या ठिकाणी तयारी कुठल्या लेवलला कर करावी हे आपल्याला या ठिकाणी करणार आहे. कारण प्रत्येक घटकाला तीस तीस गुण आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण पर्यावरण विषयाची माहिती बघितलेली आहे की पर्यावरण विषयाला तुषार घोरपडे सरांचे युनिक पब्लिकेशनचे या ठिकाणी पर्यावरण हे जे पुस्तक आहे ते बघणं गरजेचं आहे पर्यावरणाच्या मुद्द्यांसंबंधी. तर सामान्य ज्ञानमधील घटक जे आहेत महाराष्ट्र राज्याचा भूगोल व इतिहास या घटकासाठी भूगोलासाठी ए बी सवदी सरांचं जे काही पुस्तक आहे महाराष्ट्राचा भूगोल हे देखील महत्त्वाचं आहे. तर इतिहासासाठी तात्यांचा ठोकळ्यामधील इतिहास जरी वाचला तरी एक शॉर्टमध्ये इतिहास आपणास या ठिकाणी समजून जाईल. अशा प्रकारे या घटकासाठी सामान्य ज्ञान या घटकासाठी मुख्य पुस्तके तीन बघितलेली आहेत की महाराष्ट्राच्या इतिहासासाठी तात्यांच्या ठोकळ्यांमधील जो काही भाग आहे तो भाग, त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या भूगोलसाठी ए बी सवदी सरांचं पुस्तक आणि पर्यावरणासाठी तुषार घोरपडे हे सरांचं पुस्तक. मित्रांनो, हे जे पुस्तक आहे ते पुस्तके या ठिकाणी एम पी एस सीला, यू पी एस सीला देखील या ठिकाणी लागू पडणारे पुस्तक आहे. त्यामुळे जरी या परीक्षेमध्ये या परीक्षेमध्ये लेखी परीक्षा ही माध्यमिक शालांत दहावी पातळीवरची राहील असे मेन्शन केलेले असेल तरी देखील आपल्याला ही उच्च पातळीवरची प तयारी करणं देखील गरजेचं आहे. कारण या पुस्तकांमध्ये जो काही दहावीपर्यंतचा syllabus आहे तो कव्हर करूनच या ठिकाणी इतर syllabus ला हात घातलेला असतो. म्हणून मी सांगत आहे की या ठिकाणी जेवढे आपणास बेसिक प्लस संदर्भ ग्रंथ उच्च प्र पातळीवरचे वाचता येतील ते वाचणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी इतर भूगोल देखील या ठिकाणी वाचणं गरजेचं आहे. इतर भूगोलमध्ये की महाराष्ट्रात एकूण अभयारण्यांची संख्या किती, एकूण का महाराष्ट्रात जे काही वन्यजीव कायदा आहे तो कधी झाला, वन्य सप्ताह कधी असतो, हे जी सर्व माहिती आहे ती या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूगोलातील पर्यावरण घटक किंवा महाराष्ट्र भारताच्या भूगोलातील पर्यावरण घटक या भूगोलाविषयी देखील आणि पर्यावरणासंबंधी जी काही मिक्स माहिती आहे ती देखील या ठिकाणी गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी हे तीन विषयाची माहिती या ठिकाणी आपण डिटेलमध्ये बघितलेली आहे आणि या तीन विषयाला या ठिकाणी अशा प्रकारे तीस गुण दिलेले आहेत, भूगोल, इतिहास आणि पर्यावरण. तरी पर्यावरण या विषयाला या ठिकाणी जास्त वेटेज असणार आहे, कारण वनांसंबंधी ही post आहे, वनरक्षकासंबंधी post आहे. म्हणून या ठिकाणी या सामान्य ज्ञान घटकातील पर्यावरण या घटकावर या ठिकाणी जास्त भर देऊन अभ्यास करणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा बौद्धिक चाचणी. बौद्धिक चाचणी हा विषय जो आहे तर त्या विषयाला या ठिकाणी काही महत्त्वाचे पुस्तकं बघणं गरजेचं आहे की या ठिकाणी ही जी post आहे ती क्लास थ्रीची आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जरी दहावीचा स्तर दिला असेल तरी या ठिकाणी प्रश्नांची काठिण्य पातळी ही मीडियम असली तरीही काही प्रश्न हे वेळखाऊ असतात. क्लास थ्रीच्या एक्झाममध्ये हे प्रश्न जरी सोपे असतील तरी हे काही प्रश्न वेळखाऊ असतात. त्याच्यामुळे प प्रॅक्टिसच्या दृष्टिकोनातून जास्त एक्झाम्पल असलेले पुस्तक या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने महत्त्वाचं पुस्तक म्हणजे बुद्धिमत्तेसाठी अभिनवचे बुद्धिमत्ता चाचणी, अभिनवचे बुद्धी बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक बघणं गरजेचं आहे. त्यास त्या त्याच्यानंतर जे काही परीक्षेचं स्वरूप परीक्षेचं स्वरूप हे देखील बघणं गरजेचं आहे की लेखी परीक्षा ही नव्वद मिनिटांची राहील आणि लेखी प्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आहे आणि अधिकाधिक एक गुण उत्तर चुकल्यास झिरो पॉईंट पाच इतके गुण कमी करण्यात येत आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या परीक्षेला निगेटिव्ह गुण पद्धती आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे की निगेटिव्ह गुण पद्धती आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण प प्राप्त करणारेच प्राप्त करणारेच विद्यार्थी हे पुढील फिजिकल किंवा शारीरिक पात्रता चाचणीसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. त्या म्हणजे पंचेचाळीस टक्के गुण मिळणार नाहीत त्यांना भरतीच्या पुढील टप्प्यात बाद केले जाणार आहे. आणि मोबाईलसंबंधी हा एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी दिलेला आहे, ते तो कॉमन आहे. आणि परीक्षेला परीक्षेच्या वेळे वेळेपूर्वी नव्वद मिनिट अगोदर हजर राहणे बंधनकारक आहे. म्हणजेच या ठिकाणी बाकीच्या गोष्टी न करणे हे देखील या ठिकाणी या ॲडमध्ये मेन्शन केलेले आहे. म्हणजेच पंचेचाळीस टक्के हा महत्त्वाचा मुद्दा आणि निगेटिव्ह सिस्टीम आहे हे एक या ठिकाणी बघणं गरजेचं आहे की या ठिकाणी सरळ सरळ या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे की उत्तर चुकल्यास उत्तर चुकल्यास झिरो पॉईंट पाच इतके झिरो पॉईंट पाच इतके गुण कमी करण्यात येतील. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचे मुद्दे की बुकलिस्ट, या ठिकाणी बुकलिस्ट हे आपणास स्क्रीनवर दिसत आहे की बुकलिस्टमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघत आहोत की इंग्रजी इंग्रजी या विषयासाठी महत्त्वाचं आहे की वे मेगा भरतीमध्ये इंग्रजी या विषयामध्ये महत्त्वाचा विषय असा असतो की ग्रामर हे प्रत्येक विद्यार्थ्याला एका लेवलनंतर, एका वाचनानंतर, रिव्हिजननंतर प्रत्येकाला जमू शकते. परंतु व्होकॅबलरीचा जो पार्ट आहे व्होकॅबलरीचा जो पार्ट आहे शब्दार्थ म्हणजे सिनोनम्स, अँटोनम्स हे भाग विद्यार्थ्यांना खूप वाचल्यानंतर, शब्दार्थांची वाचन केल्यानंतरच जमतो. म्हणून माझे असं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांनी व्होकॅबलरी म्हणजे सिनोनम्स, अँटोनम्स या भागावरती बाळासाहेब शिंदे सर इंग्लिशचे जे काही ग्रामरचे पुस्तक आहे बाळासाहेब शिंदे सरांचं, त्या पुस्तकातील व्होकॅबलरीच्या विभागावर विशेष लक्ष द्यावे, कारण व्होकॅबलरीचे एक चार ते पाच प्रश्न हे मेरिट ठरवून जातात. त्याचप्रमाणे मराठीसाठी देखील हाच नियम लागू होतो की समानार्थी विरुद्धार्थी शब्द जे मराठीमध्ये असतात ते एक जे अवघड असतात किंवा जे अपवादात्मक असतात त्याच विषयी या ठिकाणी प्रश्न पडतात आणि ते प्रश्न चार ते पाच असतात आणि त्या चार ते पाच प्रश्नांमध्येच या ठिकाणी मेरिट ठरवले जाते त्या विषयाचे. कारण इतर व्याकरणाचे प्रश्न इतर व्याकरणाचे प्रश्न हे प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी सहजरित्या येऊन जातात, परंतु जे काही इतर प्रश्न असतात, जे काही सिनोनम्स, अँटोनम्स आणि समानार्थी विरुद्धार्थी शब्द, हे शब्द हे काही विशिष्ट विद्यार्थ्यांना किंवा ज्या विषयांचा लोका मुलांचा खूप डीप अभ्यास आहे त्याच मुलांना या ठिकाणी ते येतात. म्हणजेच या ठिकाणी मराठी आणि इंग्लिशसाठी व्होकॅब्युलरीवर भर द्या हे मला सांगायचं आहे. आणि त्या दोन्ही विषयासाठी बाळासाहेब शिंदे सरांचे पुस्तक हे क्लास थ्री म्हणजेच वनरक्षक या पुस्तक या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असेल. त्यानंतर जे सामान्य ज्ञान घटक आहे त्याविषयी आत्ताच आपण डिटेलमध्ये माहिती बघितलेली आहे. त्याच्यामध्ये काही एक तात्यांचा ठोकळा म्हणजे एकनाथ पाटील सर यांचा जो ठोकळा आहे तो इतिहास आणि भूगोलसाठी वापरणे आणि इतर जो विषय आहेत पर्यावरण त्यासाठी तुषार घोरपडे सरांचं पर्यावरणासंबंधीचं पुस्तक आणि इतर माहिती देखील वनरक्षक पदासंबंधी या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. जे काही मी सांगितलं आहे वनसप्ताहाचा कार्यकाळ, वन वन्य वन्यजीव पर्यावरण दिव पर्यावरण दिवस अशा प्रकारचे महत्त्वाचे मुद्दे आणि पर्यावरणाविषयीचे महत्त्वाचे कायदे, महाराष्ट्रातील एकूण अभयारण्यांची संख्या, महाराष्ट्रातील कुठले अभयारण्य कुठल्या प्राण्यांशी संबंधित आहे, अशा प्रकारचे काही सामान्य ज्ञानाचे प्रश्न हे बाउंड्री नसलेले प्रश्न किंवा या ठिकाणी तेच प्रश्न पडू पडू शकतात असं न सांगणार हा विषय आहे सामान्य ज्ञान. त्यामुळे ह्या विषयाला जेवढे काही जास्तीत जास्त पोस्टला अनुरू अनुषंगाने पोस्टच्या अनुषंगाने पोस्टला धरून जेवढे काही माहिती मिळवता येईल तेवढी माहिती या ठिकाणी बघणं गरजेचं आहे सामान्य ज्ञान या विषयामध्ये. त्याच्यानंतर जो काही सामान्य ज्ञान नंतर एखाद्या विद्यार्थ्याने जर ठरवले आहे किंवा एखाद्या प्रश्न पत्रिका काढणाऱ्या विद्यार्थ्या प्रश्न काढणाऱ्या व्यक्तीने जर ठरवले तर जिल्ह्याविषयी एक ते दोन प्रश्न देखील या ठिकाणी पडले जाऊ शकतात पडले जाऊ शकतात कारण ही परीक्षा जी आहे ती क्लास थ्रीची आहे आणि तुमची नेमणूक त्याच जिल्ह्यातील त्याच विभागामध्ये होणार आहे. जसे की नागपूरला सर्वाधिक जागा आहेत एकशे सत्तेचाळीस, नागपूरला सर्वाधिक जागा आहेत एकशे सत्तेचाळीस, तर बऱ्याचदा त्या ठिकाणी जिल्ह्या व जिल्हाविशेष या घटकामध्ये जिल्ह्याचा फॉर्म भरला त्या जिल्ह्याची डिटेल माहिती ब या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जिल्हाविशेष बाबींवरती लक्ष देणं गरजेचं आहे की नागपूरमधील उदाहरणार्थ आपण जर नागपूरविषयी बघायचं झालं की नागपूरमधील महत्त्वाचे अभयारण्य कुठले, नागपूरमध्ये सा अभयारण्यामधील कुठला प्राणी सापडतो किंवा नागपूरमधील विशेष अभयारण्याची नावे ही आहे का नाही, असे एक प्रकारे नागपूरमधील पर्यावरण किंवा वन विभागाविषयी खूप डिटेल माहिती पाहिजे. किंवा ज्या जिल्ह्याचा तुम्ही फॉर्म भरतात, ज्या जिल्ह्याचा तुम्ही फॉर्म भरताल त्या जिल्ह्याची पर्यावरणासंबंधी, वनविभागासंबंधी किंवा वन वनविभागातील काही विशेष बाबींसंबंधी ही माहिती जिल्हाविशेष या घटकामधून मला सांगायचं आहे. त्याच्यानंतर भूगोल, पर्यावरण, इतिहास या विषयाचा सखोल अभ्यास पर्यावरण विभागाच्या अनुषंगाने पर्यावरण विभागाच्या अनुषंगाने बघणं या ठिकाणी गरजेचं आहे की भूगोलामध्ये काही जे काही ए बी सौदी सरांचं पुस्तक आहे महाराष्ट्राचा भूगोल, त्याच्यासंबंधी पर्यावरणासंबंधी जे काही मुद्दे दिलेले आहेत ते महत्त्वाचे आहेत, ते बघणं गरजेचं आहे. आणि बौद्धिक चाचणीमध्ये सांगितल्याप्रमाणे अभिनव प्रकाशन आणि युनिकचे काही युनिक प्रकाशनाचं जे काही पुस्तक आहे ते देखील बघणं गरजेचं आहे. किंवा सर्वात बेस्ट माझ्या मते की अभिनव प्रकाशनाचं बौद्धिक चाचणी हे पुस्तक, आणि बौद्धिक चाचणीमध्ये तीस प्रश्न असतील त्याच्यापैकी काही प्रश्न दहा प्रश्न हे गणिताचे देखील असू शकतात किंवा असणारच, कारण आतापर्यंत बौद्धिक चाचणीच्या परीक्षेला syllabus मध्ये जर मेन्शन केलं असेल तर त्या ठिकाणी गणित हे या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी बौद्धिक चाचणी आणि गणित हे विषय बघणं गरजेचं आहे. मागील प्रश्नपत्रिकांचा सराव देखील या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि प्रश्नसंच एक बघून त्या शंग अनुषंगानं प्रश्न स प्रश्नपत्रिकांचा देखील एक सराव प्रश्नसंच म्हणून या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी मागील प्रश्नपत्रिकांचा सरावासंबंधी बोलायचे झाल्यास काही वनविभागाच्या मागील प्रश्नपत्रिका देखील या ठिकाणी इंटरनेटवर उपलब्ध आहेत. त्या प्रश्नपत्रिका आपण मिळवून किंवा एखाद्या मार्केटमधील पुस्तक जर घेतलं मार्गदर्शक गाईड प वनरक्षक या संबंधित, त्याच्यामध्ये देखील सराव प्रश्नपत्रिकांचा समावेश केलेला असतो. प्रश्नपत्रिकांचा सराव करणं गरजेचं आहे, कारण प्रश्नपत्रिकेच्या सरावामधून आपणास एक अभ्यासाला दिशा मिळते किंवा अभ्यासाला एक परिपूर्णता मिळते, म्हणून या ठिकाणी प्रश्नपत्रिकेचा सराव करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर शारीरिक पात्रता चाचणी ही बघितली झालीच तर ही एक ऐंशी मार्काची प शारीरिक पात्रता चाचणी आहे. आणि महत्त्वाची म्हणजे लक्षात ठेवणं हे जे काही गरजेचं आहे तो मुद्दा असा की या ठिकाणी शारीरिक पात्रता चाचणी ही शारीरिक पात्रता चाचणी ही पंचेचाळीस टक्के ज्या विद्यार्थ्यांना गुण मिळाले आहेत त्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी शारीरिक पात्रता चाचणी घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आधी लेखी परीक्षा क्लिअर होणं गरजेचं आहे, पात्र होणं गरजेचं आहे, त्याच नंतर शारीरिक पात्रते चाचणीचा विचार करणं किंवा चर्चा करणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी लेखी परीक्षेची तयारी करणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी या ठिकाणी बु बुकलिस्ट आणि परीक्षा पद्धतींचा एक स्ट्रॅटेजी याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक सब्जेक्ट वाईज प्रत्येक सब्जेक्ट वाईज म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो सब्जेक्ट आहे या परीक्षेच्या अनुषंगाने सामान्य ज्ञान या घटकाविषयी डिटेल माहिती आपण बघणार आहोत. ती पर्यावरणाच्या अनुषंगाने भूगोल भूगोल आणि इतिहास इतिहासासंबंधी थोडीशी सेपरेट माहिती देखील बघणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा विशेष हे प्रत्येकानं आपल्या जिल्ह्याच्या ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्याचा विशेष अभ्यास करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण ही माहिती बघणार आहोत. धन्यवाद.